नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला गूळ खोबऱ्याच्या गोड पुऱ्या. आषाढ महिना निघालेला आहे. प्रत्येक घरात वेगवेगळे तळण्याचे पदार्थ केले जातात. गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, वेगवेगळे तळणीचे पदार्थ केले जातात. तर मी आज गूळ खोबऱ्याच्या गोड पुऱ्या बनवणार आहे. तर मी इथं 100 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, असे काप करून घेतलेले आहेत आणि एक वाटीला थोडं कमी गूळ घेतलेला आहे, मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात हे खोबरं घालायचं आहे. आपल्याला अगोदर फक्त खोबरंच थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला गूळ घालायचा आहे. अशा प्रकारे मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे खोबरं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे गूळ. परत आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं गूळ घातल्यानंतर गूळ आणि खोबरं असं बारीक झालेलं आहे. यामध्ये अजिबात खडे खोबऱ्याचे राहिलेले नाहीत किंवा गुळाचे सुद्धा व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया हे. त्यानंतर आपल्याला एक चमचा मी खसखस भाजून घेतलेले आहे, ते घालायचे आपल्याला यामध्ये. त्यानंतर मी इथे एक जायफळ घेतलेला आहे, थोडंसं आपल्याला जायफळ यामध्ये खिसून घालायचं आहे. जायफळच्या जागी तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. तर आपल्याला हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं पुऱ्यामधलं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण पीठ मळायला घेऊया. मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, ते घालायचं आपल्याला. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. 1 चमचा तेल घालायचं आहे आपल्याला यामध्ये. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
थोडंसं घट्टसरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. व्यवस्थित याचा एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळलेलं आहे. तर आता आपण हे 10 मिनटं झाकून ठेवूया. यामध्ये आपण रवा घातलेला आहे. 10 मिनटात आपला रवा व्यवस्थित भिजतो यामधला. 10 मिनटं झालेले आहे. थोडंसं आपण याला मळून घेऊया पिठाला थोडंसं. रवासुद्धा आपला यामधला व्यवस्थित भिजलेला आहे. आपलं पीठ व्यवस्थित असं प्लेन झालेलं आहे. तर आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आपण अशा प्रकारे. अशा प्रकारे आता आपण याला गोल करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला असे गोल पेढे बनवून घ्यायचे आहेत त्याचे. अशा प्रकारे मी गोल अशा लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे मी सुकं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये बुडवून आपल्याला याची एक गोल अशी पारी बनवायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं पुरीचं ते आपल्याला चमच्याने यामध्ये घालायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला याचा एक असा उंडा बनवून घ्यायचा आहे. याचं तोंड असं व्यवस्थित आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबायचं आहे म्हणजे ते तळताना फुटणार नाही आपली पुरी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. थोडंसं याला पीठ लावून घेऊया. जास्त पीठ लावायचं नाही आपल्याला, थोडंसं पीठ लावायचं आहे. तर आता याची पुरी लाटून घेऊया आपण.
अशा प्रकारे मी पुरी लाटलेली आहे. आपल्याला थोडी जाडसरच ठेवायची आहे. जास्त जर पातळ लाटली तर तळताना फुटल्या जाते, त्याच्यामुळे थोडीशी जाडसरच ठेवायची आपल्याला. याचं सारण असं कडापर्यंत गेलेलं आहे. तर सर्व पुऱ्या आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारच्या मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त पातळ नाही केलेल्या, थोड्याशा अशा जाडसरच ठेवलेल्या आहेत. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आता तळून घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. छोटासा आपण पिठाचा गोळा टाकून बघूया. आपल्याला जास्त पण कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तर आता आपण यामध्ये पुऱ्या सोडून घेऊया. व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलरच्या होईपर्यंत आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खायला खूप छान लागतात आणि टिकायला सुद्धा तुम्ही 8 दिवसासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायच्या आहेत ती पुऱ्या. असा गोल्डन कलर झालेला आहे आणि अशा टम्म फुगलेल्या आहेत आपल्या गोळ खोबऱ्याच्या पुऱ्या. तर आपण आता काढून घेऊया. बाकीसुद्धा राहिलेला आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. अशा टम्म फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर ह्या सुद्धा काढून घेऊया. बाकीच्या राहिलेल्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता गरमागरम आपल्या गुळ खोबऱ्याच्या गोड पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही हे थंड करून 8 दिवसासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.